शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं तूर पिकामध्ये आलेलो आहोत आणि तूर पिकाला सध्या जी अवस्था आहे तर ही बघा, फुलाची कळीची आणि बारीक शेंगेची अवस्था आहे आणि ज्या शेंगा काही काही ज्या आहेत ह्या अशा प्रकारे जाड पण झालेल्या आहेत. तर याचं जे नियोजन आहे हे नियोजन आपण सुरुवातीला जे केलेलं आहे, कळी अवस्थे सुरुवात व्हायच्या आधी आपण क्लोरोपारिफॉस आणि M45चा फवारा घेतलेला आहे. भरगच्च कळ्या लागल्या, त्याच्यानंतर इमामेक्टिन 10 ग्राम घेतलेला आहे, सोबत रेडोमिल गोल्ड घेतलेला आहे आणि इसाबेन 40 मिली घेतलेला आहे. त्याच्यानंतर कुठं कुठं फुलं सुरुवात झाली त्यावेळेस इमामेक्टिन घेतलेला आहे आणि 10 ग्राम आणि साप पावडर आपण घेतलेला आहे 40 ग्राम. आणि त्याच्यानंतर भरगच्च फुलाची आता अवस्था आहे, तर आता आपण इथं जो फवारा आहे तो सर्वात महत्त्वाचा कुठला घ्यायचा, तर आता आपल्याला घ्यायचा आहे नेटिव्ह 10 ग्राम, इमामेक्टिन 10 ग्राम. अशा प्रकारे आपल्याला इथं नियोजन करायचं आहे आणि हे नियोजन आपण पुढच्या फवारणीला पण अशाला असंच करायचं आहे, कारण ह्या दोन्ही फवारण्या नेटिव्ह आणि इमामेक्टिनच्याच असतात. कारण यावेळेस इमामेक्टिन अळीचं पूर्ण नियोजन करते, फुलाला गळू देत नाही, शेंगेत रूपांतर पण होते आणि नेटिव्ह बुरशीचं काम करते आणि शेंग जाड करते, फुलगळ शेंगळ होऊ देत नाही. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे नियोजन जर केलं तर आपली तूर भरगच्च येण्यापासून येऊन माल आपल्याला भरगच्च होऊ शकतो. आणि तूर जी आहे ही शिवनेरी 45 आहे. आणि विशेष म्हणजे ही तूर कोरडवाहू आहे, या तूरला आपण पाणी वगैरे काही दिलेलं नाही. इथे पाण्याची सोय नसल्यामुळं आपण फक्त ही तूर कोरडवाहू घेतलेली आहे.